हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर इथं झालेली सकाळ आणि प्रांजलला टिफिन बनवून दिला आहे, मटकी वगैरे बनवून दिली आहे, तिला फ्राय वगैरे करून दिली आहे, कारण की तिला मटकी खूप आवडते आणि टिफिनसाठी मग तिला मटकी बनवली आहे. थोडे ॲपल वगैरे फ्रूट्स वगैरे पण देते. तर तिचं टिफिन वगैरे झालं. तर आता प्रांजलच्या पप्पांचं टिफिन वगैरे सगळ्यांसाठी बनवायचं आहे स्वयंपाक. तर एकदा स्कूलचं आवरून दिलं प्रांजलचं की मग मी माझं स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी तयार होते. कांदा, टोमॅटो, परत ओले शेंगदाणे भाजून घेतलेले, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे, परत कढीपत्ता घेतला आहे. आता हे ओले शेंगदाणे आहे, म्हणजे शेंगा फोडून काढल्यात, ओलेच अजून सुकलेले नाही आहे शेंगा वगैरे, पण खूप छान भाजी होते. आम्ही गावाकडे बनवायचो तसं, मग मला पण आठवण आली तर म्हटलं चला ओल्या शेंगदाण्याचीच बनवूया. तर मस्तपैकी ओले शेंगदाणे, ओले शेंगा सोलल्या, शेंगदाणे काढले, मस्त भाजून घेतले आणि आता ते मिक्सरला काढायचे. त्याच्यात 2-4 अशा हिरव्या मिरची टाकायच्या. त्यानंतर आता मी इथं कढई ठेवली, जिरे टाकले, मस्त जिरे तडतडून द्यायचे तेलामध्ये. खूप छान भाजी होते, मटकीची भाजी बनवते मस्तपैकी. मटकी पहिले मी उकळून घेतली आहे 10 ते 15 मिनटं, कारण की तिला टिफिनला द्यायची होती आणि मग ती तेलामध्ये जास्त फ्राय नाही करत मी, त्यामुळे मग तिला बॉईल करूनच दिली आहे. नंतर त्यानंतर मी उभा कट केलेला कांदा टाकला आहे. कांद्याला मस्त फ्राय होऊन द्यायचं, गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत मस्त फ्राय करायचं. तुम्ही पण अशी भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते कांदा टोमॅटो घालून. तर मस्तपैकी कांदा गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. आता ओले शेंगदाणे थोडेसे थंड झाले, त्यानंतर मग आता मी याच्यात पेस्ट करून घ्यायची. आता इथं मस्त छान अशी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, पाणी टाकून थोडंसं. त्यानंतर आपला कांदा पण मस्त गोल्डन सोनेरी कलरचा परतून झालेला आहे. त्यानंतर आपण आता मसाले वगैरे टाकून घेऊया. मसाले टाकण्याच्या अगोदर अद्रक लसूण टाकूया, म्हणजे त्याचा अद्रकचा आणि लसूणचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईल. त्यामुळे अद्रक आणि लसूण चांगलं परतून घेतलं छान तेलामध्ये. त्यानंतर आपण आता मसाले टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला टाकू शकता, पण मी जास्त काय मसाले टाकत नाही आहे. मी फक्त कांदा मसाला आणि हळद टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, कांदा मसाला, हळद असं सगळे मसाले जगभरातले टाकू शकता. पण मला काही जास्त मसाले आवडत नाही आणि मला टायफॉईड झाल्यापासून मी जास्त मसाल्याचं काही खात नाही, त्यामुळे मी नॉर्मल मसाल्यामधलीच भाजी करते आहे. तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी टोमॅटो टाकला आहे. आता टोमॅटो सगळ्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी.
त्यानंतर टोमॅटो चांगले परतून झाले आणि आपण शेंगदाण्याची आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, ती पेस्ट मस्तपैकी मसाल्यामध्ये परतून घ्यायची. म्हणजे मसाला एकदम आपला छान भाजला की भाजी पण टेस्टी लागते. त्यानंतर आपण टाकूया मीठ. मीठ चवीनुसार टाकायचे, कारण की मी मटकीमध्ये पण मीठ वापरलं आहे, त्यामुळे मी इथं थोडंसंच मीठ वापरते. मटकीमध्ये पण थोडंसं मीठ आहे, मसाल्यामध्ये पण थोडंसं टाकलं मग व्यवस्थित होणार. मटकीत नसतं टाकलं तर मग मसाल्यात जास्त टाकू शकता, त्यामुळे मी थोडंसं मीठ घातलं. त्यानंतर आपण उकळवलेली मटकी टाकायची. आता इथं उकळवलेली मटकी टाकलेली आहे आणि आता मग मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे मसाले मटकी छान अशी. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गरम पाणी टाका, गरम पाण्याने भाजीची टेस्ट चांगली लागते. तर मस्तपैकी गरम पाणी टाकलं, भाजीला चांगली उकळी येऊन म्हणजे उकळी काढायची. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, कारण की मटकी आपली ऑलरेडी शिजलेली आहे. फक्त आपल्याला 5 ते 10 मिनटं गरम म्हणजे कमी गॅसवरती उकळून घ्यायची, म्हणजे भाजीला चव येते. तर अशा प्रकारे आपली मटकीची भाजी.
आता आम्ही आलो आहे मार्केटला, भाजी वगैरे घ्यायचे, थोडंसं सामान घ्यायचे. आणि रिया इथं थांबली आहे पोस्ट ऑफिसला, तिचं काहीतरी पार्सल येणार आहे. तर भाऊ पण आला आहे, तो गेला आहे शॉपवरती. प्रांजल ते फुटणार, तू साईडला हो. तर चला भाजी वगैरे घेऊ, तिचं काम आहे तेवढं करू आणि पटापट जाऊया घरी. हाय नमस्कार. तर आता मी घरी आली आहे आणि भाजी वगैरे सगळं घेतलं आहे आणि थोडंसं पार्लरला पण गेलो होतो. रिया आणि आम्ही दोघीजणी पार्लरला गेलो. इथं प्रांजल तर झोपली आल्या आल्या, लवकर उठली होती आज, तिला स्कूलला पाठवलं होतं त्यामुळे ती आता झोपली आहे. मग आम्ही पार्लरला गेलो, थोडंसं ॲब्रोज वगैरे केलं. बरेच दिवस झाले ॲब्रोज वगैरे काही केलं नव्हतं. तर मग रिया म्हटली चल आपण जाऊन येऊया. मग आम्ही दोघीजणी गेलो, ॲब्रोज वगैरे करून आलो. भाजी आणली तर आता ते भाजीला निवडावं लागेल. पालेभाजी आणल्यानंतर ते खूप मोठं काम असतं निवडायचं, ते व्यवस्थित ठेवायचं. तर कारण की ते लोकं पाणी मारून ठेवतात ना. आणि आज गुरुवार होता त्यामुळे सगळ्या भाज्या फ्रेश होतात, पण महाग होत्या. आता हे पितृपक्ष चालू झालं आहे, काय म्हणतात ना, पितृपक्ष चालू झाले, त्यामुळे थोड्याशा भाजीपाल्या महाग होतात. कारण की कारले, मेथीची भाजी, आळूच्या वड्या हे ते बरंच बनवतात भाज्या, बऱ्याच प्रकारच्या भाज्या वगैरे असतात. तर त्याच्यामुळे सगळ्या भाज्या महाग झाले. मेथी तर 50 रुपयाला झाली आहे, पण आम्हाला 50ला 2 भेटल्या, मग आम्ही आणले. 40 रुपयाला जुडी, 30 रुपयाला जुडी असं भेटतं ते. काय काय ठिकाणी मोठ्या मोठ्या गड्ड्या येतात, त्या पण 50ला भेटत आहे. तर आम्ही 50च्या 2 आणल्या दोघींना. आणि 30 रुपयाला कोथिंबीर होती, तर एक मोठीवाली गड्डी घेतली आणि दोघींनी अर्धी अर्धी करून घेतली, कारण की खूप महाग आहे. आणि शेपू आणले 2 गड्ड्या, त्या पण 15 हां, 10-10 रुपयाला भेटल्या. फ्लावर तर महागच आहे. तर बऱ्याच प्रकारच्या म्हणजे भाज्या सगळ्या महाग झाल्या. भाज्या तशा माझ्याकडे होत्या थोड्या थोड्या, पण गेले मार्केटला तर मग घेऊन आले थोडं थोडं. ज्या होत्या त्या नाही आणल्या, ज्या होत्या त्याच आणल्या. आता डायरेक्ट पुढच्या संडेलाच जायला भेटेल मंडईला, त्यामुळे म्हटलं थोडं थोडं घेऊया. बटाटे पण संपले होते आणि भावाच्या मुलासाठी खेळणी पण आणली आहे. आत्ताच भाऊ चहा वगैरे पिला आम्ही, चहाचे कप वगैरे सगळे अजून इथंच आहे, त्याचं पण आणि माझं पण. आणि तो गेला आहे बाहेर, भावाच्या मुलांसाठी खेळणी आणायची आहे. त्याच्या मुलाला तर घेतली आहे खेळणी. आणि दादांनी त्याला टोपडं पण शिवलं आहे, टोपी वगैरे नाही का, दादाला येतं शिवायला. दादा म्हणजे टेलरिंग काम करायचे ना पहिले, तर त्यांना सवय त्याची शिवायची वगैरे, तर त्यांना येतं शिवतं सगळं, डोक्याची टोपी वगैरे, कपडे वगैरे सगळं शिवतात ते, अजून पण शिवतातच कपडे. तर आता वय झालं आहे, मशीनवर काही जास्त बसत नाही, पण घरीमध्ये असं कधीमध्ये बसतात थोडंफार. तर मग त्यांनी शिवलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी कसं शिवलं आहे, काय शिवलं आहे. तर बघा इथे सगळ्या प्रकारच्या भाज्या आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं बॅगच्या कॅमेऱ्याने आणली आहे. तर म्हटलं आता निवडून घ्यावं. आता सध्या संध्याकाळच्याला मेथी बनवायची आहे आणि हे कोथिंबीर आणली आहे, आम्ही दोघींनी वाटून घेतली. याच्यामध्ये हे पालक आहे, इथं घासणी आणली आहे, फ्लावर आणलं आहे, कारले आणलेत. प्रांजलला वांग्याचं भरीत खूप आवडतं म्हणून तिसाठी वांगे आणले, बटाटे पण आणले आणि त्याच्यामध्ये खेळणी ते दाखवते. दादाला जेंट्स लोकांचे पण ड्रेस शिवता येतात म्हणून दादानी भावाच्या मुलासाठी पण म्हणजे एक पॅन्ट शर्ट म्हणजे एक नाही का पॅन्ट शर्टचं पीस असतो, त्यातून माझ्या भावाच्या मुलाला 2 ड्रेस झाले सेम सेम. तर हे 2 ड्रेस माझ्या भावाच्या मुलासाठी शिवले दादानी. 2 पॅन्ट पण झाल्या, एका पॅन्ट पीसमध्ये 2 पॅन्ट, एका शर्ट पीसमध्ये 2 शर्ट, असे त्याला हे ड्रेस शिवले. आणि हा भावाचा ड्रेस आहे, भावाला पण शिवला आहे. आणि हे शॉपमध्ये एक्स्ट्राच्या पॅन्टी होत्या त्या त्या भावाच्या मुलासाठी दिल्या आहे दादानी. आणि छोटा बेबी झाला आहे त्याच्यासाठी क्यूट असं टोपी शिवले, दादाला येतं शिवता म्हणून त्यांनी खूप छान असं शिवले बघा, एकदम मस्त. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर असं आहे, मला तर खूप आवडलं. प्रांजलला पण असंच शिवायचे प्रांजलचे आजोबा, लय मस्त, किती क्यूट दिसतंय बघा ना. लेस वगैरे लावली सगळं. आणि भावाने पण आणलं आहे त्याला रेडीमेड, कुठं ठेवलं आहे काय माहिती, आता बॅगमध्ये ठेवलं आहे वाटतं त्याने. ते रेडीमेड आणले ते 100 रुपयाचे. याला दादानी अस्तर वगैरे लावून शिवलं आहे, खूप छान दिसतंय एकदम मस्त.
आणि याच्यात खेळणी आणली आहे. हे बघा, असं चावी फिरवायचं आणि मग ते गोल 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 फिरणार. आता लावलं असतं, पण आता इथं प्रांजल झोपली आहे आणि त्याच्यात वाजतं ते, त्याच्यामुळं मग मी तिची झोप मोड होईल म्हणून आता मी वाजवत नाही आहे. पण खूप छान आहे. प्रांजलला पण मी छोटी होती तेव्हा आणलं होतं हे. तर असलं काही सामान, असलं काही भाजीपाला. तर आता मी फटाफट भाजी वगैरे निवडून घेते. तर म्हटलं चला थोडासा ब्लॉग बनवूया आणि काय काय घेतले काय काय नाही तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. असाच सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या. तर उद्या भाऊ जाणार आहे गावाला, त्यामुळे ही सगळी शॉपिंग वगैरे झाली आहे. आता तो म्हणे भावाच्या मुलांना काय घेतलं नाही खेळणी वगैरे, तर तो गेला आहे आता बॉल वगैरे आणायला. प्रांजलला पण बॉल आणला आहे त्याने, तसेच आता बॉल वगैरे काहीतरी घेऊन येतो म्हणे भावाच्या मुलांसाठी. तर चला, व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye.